दिल्लीतील वायुप्रदूषणाचा स्तर भयानक विषारी पातळीवर पोहोचला आहे. नोव्हेंबरमध्ये हवेचा गुणवत्ता निर्देशांक 500पर्यंत पोहोचला आहे, ज्यामुळे लाखो बालकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत. उच्चभ्रू भागातील बालकांसाठी एअर प्युरिफायर, उत्तम डॉक्टर वाफाऱ्याच्या सुविधा उपलब्ध असल्या तरी झोपडपट्टीत राहणाऱ्या गरीब कुटुंबांना या परिस्थितीचा अधिक त्रास होत आहे. दरवर्षी हजारो मुलं या गोष्टीमुळे त्रासलेले आहेत. प्रदूषणाचे मुख्य कारण म्हणजे औष्णिक वीज प्रकल्प, वाहनांचा धूर, शेतीतील धसकटे जाळणे आणि औद्योगिक उत्सर्जन हे आहेत. विषारी PM 2.5 कण शरीरात जाऊन फुफ्फुसे, मेंदू, हृदय आणि प्रजनन यंत्रणेवर दुष्परिणाम करतात. लहान मुलांच्या फुफ्फुसांसाठी मोठा धोका असून दिल्लीतील 22 लाख मुलांची फुफ्फुसे कमकुवत झालेली आहेत. विषारी हवेमुळे शाळा बंद ठेवाव्या लागल्या आहेत. गरीब मुलांसाठी ही समस्या अधिक गंभीर होते, कारण त्यांना ऑनलाईन शिक्षणाच्या संधी उपलब्ध नाहीत. वंचित वर्गातील मुलांना शाळा बंद झाल्याने अभ्यासाची आणि पोषणाची मोठी हानी होत आहे. पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळात डिझेल वाहनांवर बंदी घालून नैसर्गिक वायूचा वापर सुरू झाला होता. मात्र पुढील काळात औष्णिक वीज प्रकल्पांचा विस्तार आणि खाजगी वाहनांची वाढ झाल्याने प्रदूषणाचा प्रश्न हा सुटलेला नाही. ब्रिटिशमध्ये एला नामक मुलीचा मृत्यूला प्रदूषण जबाबदार ठरले गेले. भारतातही स्वच्छ हवेसाठी कठोर कायदे आणि प्रभावी अंमलबजावणी गरजेची आहे. प्रत्येक नागरिकाला स्वच्छ हवा ही मूलभूत हक्क म्हणून मिळाली पाहिजे. वायुप्रदूषण ही जगातील समस्या आहे. आज दिल्लीत सुरू असलेला वायुकांड उद्या इतर शहरापर्यंतही पोहोचू शकतो. या संकटावर उपाय करण्यासाठी शाश्वत धोरणे राबवणे हे अनिवार्य आहे.
इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर आणि वैशाली टॉकीजच्या बाजूला. तुम्हाला डोळ्यांच्या संबंधित कोणत्याही समस्या असल्यास इथे आहेत अनुभवी डॉक्टरांची टीम आणि अत्याधुनिक मशिनी. त्याचबरोबर मॉड्युलर OT आहे, जिथे तुम्ही मोतीबिंदू, काचबिंदूचे ऑपरेशन करू शकता. आणि एवढंच नाही तर इथे ऑप्टिकलसुद्धा अवेलेबल आहेत. मग आत्ताच व्हिजिट करा इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम.
धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.